Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस रक्तदान करून दिग्रसमध्ये ईद साजरी. डॉक्टर कलाम फोरम आणि गोदावरी अर्बनचे संयुक्त आयोजन. इस्लाम धर्माचे अंतिम प्रेषित हजरत महम्मद पैगंबर यांची जयंती अर्थातच ईद ए मिलादच्या पावन पर्वावर शिक्षक दिनाचे औचित्य साधून doctor APJ Abdul Kalam forum, Godavari urban bank, Safia Rahman शैक्षणिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि दिग्रस तालुका पत्रकार संघ यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले. या शिबिरात समाजातील सर्व जाती धर्माच्या युवक युवती, महिला व पुरुषांनी रक्तदान करण्याचे आवाहन आयोजकांनी केले. ईद ए मिलादच्या पवित्र पर्वावर रक्तदान शिबिर आयोजित करण्याचे हे डॉक्टर कलाम फोरमचे पाचवे वर्ष आहे. आतापर्यंत सुमारे 400 रक्तपिशव्यांचे संकलन करून शासकीय रक्तपेढी यवतमाळ यांना देण्यात आले. शिवाय वर्षभर गरजूंना मोबाईल रक्तदाते उपलब्ध करून देण्याचे कार्यही डॉक्टर कलाम फोरम करीत आहे. डॉक्टर कलाम फोरमचे मुख्य कार्यवाह मिर्झा अफजल बेग, अध्यक्ष फिरोज खान, सचिव आमिर चव्हाण, प्रकल्प प्रमुख फारुख अहमद जामीन नौरंगाबादे, कार्याध्यक्ष मिर्झा नासिर बेग, उपाध्यक्ष अजीम खान, आशिफ शेख, फारुख चव्हाण, गोदावरी अर्बन बँकेचे राहुल कोल्हे पाटील, दिग्रस तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष PP Pappuwale, Safia Rahman शैक्षणिक सांस्कृतिक प्रतिष्ठानचे मझार अहमद खान यांनी रक्तदान शिबिरात रक्तदान करून सक्रिय सहभाग घेण्याचे आणि शिबिर यशस्वी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर कांबळे, दिग्रस.
Maharashtra Kranti news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.